खांदा कॉलनीत अनधिकृत बीके ढाबा, सामाजिक कार्याच्या नावाखाली आशीर्वाद. खांदा कॉलनीत असलेल्या पेट्रोल पंपाजवळ अनधिकृत शेड मांडून बीके अण्णा याने ढाबा सुरू केला आहे. दारू विकण्याचा अथवा पिण्याचा कोणताही परवाना नसताना केवळ सामाजिक कार्याच्या नावाखाली त्याने पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नाकावर टिचून आपला व्यवसाय मांडला आहे. पोलीस ठाण्यातील बंदिवान आरोपींना तसेच विविध हॉस्पिटलमध्ये जेवण देतो. आपल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन ढाबा सुरू करण्याचा पोलिसांचा आशीर्वाद आहे असे सांगतो. मात्र या ठिकाणी शेड बांधण्यासाठी पनवेल महानगरपालिकेची कोणतीही परवानगी घेण्यात आली नाही. त्याच्याकडे दारू विकण्याचा अथवा पिण्याचा कोणताही अधिकृत परवाना नाही. केवळ पोलीस अधिकारी आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणी ढाबा सुरू आहे. रात्रीच्या वेळी येथे मद्यधुंद वाहन चालकांकडून अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. या ठिकाणी मद्यधुंद अवस्थेतील तरुणांकडून भांडणे, मारामारी होते. भरधाव वेगात वाहने चालवली जातात. हिट अँड रन प्रकरणाची पुनरावृत्ती पनवेलमध्ये होऊ नये यासाठी पोलिसांनी वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे. ढाब्यांना 12 वाजेपर्यंतच परवानगी द्यावी, या प्रकरणी संबंधितांनी कारवाई करावी अशी मागणी सामाजिक संस्था व नागरिक करीत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.